अरे तेजस, लय निवांत काय चाललंय तू?
हा?
I I I रे, अरे लॉटरीचं तिकीट काय येड पोरग आहे.
काय नाही, फोटो काढतोय हो लॉटरीच तिकीटच. हा
अरे भाऊ, एवढं चांगलं शरीर दिलंय देवाने, हातावर भरोसा ठेव, आपला हात जगन्नाथ, नशिबाव नको, कष्ट कर.
हा,
कशाला तिकिटाच्या नादी लागतो आई ते पैसे मिळायचे काय डोक्यात घेतो ह्यो.
आओ
आणि ते ना बेकारी बरं का, नको काम धंदे कर, कष्ट कर जरा.
आओ अण्णा आबा तसं नाहीये.
मग
अहो बस स्टँडवर एक पोरग माझ्याकडे आलं हे तिकीट घेऊन.
बर बर
आता त्याची अवस्था काय मला बघवली नाही, म्हणून त्याला एक पाच पन्नास रुपये मिळावे म्हणून पन्नास रुपये दिले आणि हे घेतलं फक्त. मला काही इंटरेस्ट नाही याच्यात.
असं ना.
हा याने
हा पण एक होतं बरं का, हळूहळू माणूस त्याच्यात बुडतो.
हा त्या
हा इंटरेस्ट नको घेऊ नंतर, नाही तर अशा वय लागायची तुला.
अहो आबा नाही होत असं, तेवढं कळतं मला.
नाही नाही पण बर का बर का पुरुषोत्तम, मला याचं तेजस आवडलं का ते पैशासाठी नाही घेतलं, पण जो पोरगा तिकीट इकितो त्याला दोन पैसे मिळावात, कमिशन असतं, त्याला चार पैसे मिळतील.
हा.
हे याचा उद्देश चांगला आहे राव. हा शाबास शाबास, चांगलं हो हो हो.
चांगला उद्देश ठेव फक्त, ते परत नादी नको लागू.
हा
नाही हो, त्याला फक्त मदत होई म्हणून केलं मी, बाकी काही नाही. हा बरं चालेल, येऊ मी.
हा हा
हा
हा हा,
हा हा हा
भेटतो परत.
अभ्यास चालू आहे ना?
शाबास.
हा एकदम मस्त.
ए ए डोके बाजी राव ती पोर. हा.
काय रे तेजस लय घाई चाललाय?
काम आहे जरा, एक काम कर, हे राहू तुझ्याकडं.
अरे काय ते?
अरे तिकीट आहे लॉटरीचं, बस स्टँडवर एका पोरानं दिलं आणि त्या अण्णांना आपण इतकं डोक खाल्लंय माझं, आता मला काय करायचं?
हा वय. हा,
ठेव तुला, चल.
पण काय असं तिकीट आहे?
लॉटरीचं आहे ना, पस्तीस लाख.
कितीच आहे? त्याच्या मला पस्तीस लाख रुपये दिले होय.
ए बाबा, ए काही बन्या
माय बायको मला दहा रुपये सुद्धा देत नव्हती. हा
खाली आहे जरा. पस्तीस लाख दिले नाही ते तिकीट आहे, तिकीट पन्नास रुपयाचं, ते पस्तीस लाख लागल्यावर मिळते आणि तू लागणार आहे काय ते?
मग
इथं मलाच लागा ना. सोड ते विषय, जाऊ मी, जा घेऊन जाते, बघ कोणाला द्यायचं.
याला का
आहे पस्तीस लाख भेटले.
कागद ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ला.
अहो जाळू भाऊजी काय आहे?
अरे पस्तीस लाख रुपये वळलेत मी आज सुगंधावर.
काय कुठे पस्तीस लाख?
पस्तीस लाख. हे बघ तिकीट पस्तीस लाखाचं.
अय्यो पस्तीस लाखाचं?
हा
अहो या असलं काय लॉटरीचे तिकीट लागत असतात का? असं पस्तीस लाखाची लॉटरी लागली असती तर अख्खं गाव करोडपती झालं असतं. मला एक सांगा, किती रुपयाला आणलंय?
त्याच्याकून आणलंय.
घ्या ते बी लोकांचंच आणलं. दराच्या पुंगळ्या करा घाला मागच्या खिशात,
<laughs> मागचा खिसा नाही ना मला.
मग पुढच्या घाला इथं.
नाही इथंच राहू दे.
बरं काय काम होते सांगा.
काय नाही, मला मी असं चालतो तुझ्याकडे बसायला, म्हणलं चला टाइमपास बसावा. तुझ्या नवऱ्यात तुला फोन येतो का ग सुगंधा?
रोजच येतो, आत्ताच कट केला मी.
उचली ती होय फोन तू लगेच या रिंग मध्ये?
अहो नवरा आहे तो माझा, त्याचा नाही उचलणार का? तुम- तुमचा उचलणार आहे का?
या बायकोचा हाणलं ढोपार, ती माझ्या फोनच उचलीत नाही.
त्या बायकोचा ढोपरा आणायचा, स्वतःचा थोबाड आहे ढोपरा खाली फोडायचा एकदा. आपण नीट असू बायको कशाला माहेराला गेली असती?
नीट नाही तर काय आहे मी?
हा ढेकळं सदांकाला बायांच्या माग आहे, सतरा वेळेस इथे येऊन बसता नाही म्हटलं तरी बी.
तू माझ्या बायकोच्याच पंक्तीला बसायला लागलीस, बस एकटीच.
काय म्हणले नाही बसल्या माझ्या भावाची वाट पाहते काय ना आज.
हा मग तुझ्या भावाची वाट बघ, जसं काय लगेच तुझा भाऊ भेटायला येणार आहे मला.
ते काय पडलं तुमचं आहे का?
माझं कशाचं, ते जालू भाऊजी आले होते, त्यांनी कुठून ते अं, याचं लॉटरीचं तिकीट आणलं.
हा.
आता काही खरं असतं का तिकिटाचं? दर जा तुला घरी घेऊन.
जाऊ होय.
हा जेवण दावाची.
ए हिंड फेरे, कुठे हिंडतो रे?
जाऊ. ते लॉटरी स्थिती.
लॉटरी तिकीट तुला किती बार सांगू रे, कशाला फालतू पैसे घालतो? हे लॉटरी बिटरी खेळायची नाही. हे नाही भले भले बरबाद झाले तर या- यासाठी तू माझ्याकडून पैसे घेत असतो का? गाच पाण्या पळ
मा नाही ते.
बघ रे, मा नाही ते नाही, लॉटरीला पैसे घालतो, खोटं बोलतो परत मा नाही म्हणून. या इथे येडपाट.
अरे झालंय.
हो काय ते?
अरे ऐक ना, ते काल तुला मी नाही का ते एक तिकीट दिलं होतं बघ, हा दे ना ते कालचं तिकीट मला.
हा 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 त्याचं काय? कोणतं?
अरे काल नाही का तुला दिलं तिकीट मी, म्हणलं तूच घेऊन जाय,
हा त्याचं काय?
मला लागते दे ना.
आयला मला आठवण राव, मी कुठं ठेवलंय ते त्याचं.
अरे थोडं झालं नीट आठव ना, कुठं घरी ठेवलंय का?
नाही भाऊ आठवणा, जाऊ दे मरू दे, मला त्याचं काय होणार आहे त्या तिकिटाचं, जाऊ दे मरू दे तिकीट.
आईला पस्तीस वाढण्यापेक्षा एखाद लाखाला दिले तरी जमू शकत. <laughs> झालो ऐक ना, मी काय म्हणतो, अरे मला पाच लाखाची लॉटरी लागली त्याच्यावर.
हा काय? हा होय
हा आणि ऐक ना, तुला एक लाख रुपये देतो.
मला हाय.
हा हा ओय पण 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 तिकीट पाहिजे. तिकीट कुठे?
शब्दाला पक्का पलाटला ना त्याच्या. हा हा हा
ए मित्रा, शब्दाला पलटत नसतो मी, लाख देणार कॅश.
कॅश सुगंधाला दिले, सुगंधाला.
तिकीट कुठे? तिकीट कुठे? सुगंधाला? चल चल पटकन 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 चल.
हा ते चल.
हे चल झाले.
सुगंधा, अय सुगंधा, ऐक नाही
ओ या ना.
एवढे काय कुत्र्याने ओरडू लागले, काय झालं?
ते तिकीट कुठे आहे?
कोणतं तिकीट?
हा ते पस्तीस लाखाचं नव्हतं का मी इथं ठेवलं, ते आपण बसलो होतो तवा.
अरे हा ते पस्तीस लाखाचं लॉटरीच.
हा हा लॉटरीच.
पण ते कुठं ठेवलं गड्या, मी माझ्या लक्षातच नाही येते.
थोडं व्यवस्थित व्यवस्थित आठवा ना, म्हणजे
आठव ना, डोकं चालव ना थोडं, बंद पडलं असलं तर त्याला चालव फिरव.
अहो एवढं काय रडून रडून सांगताय, नाही आठवते आता, पडलं असं कुठतरी.
असं नाही ना हो, असं कसं म्हणून चालेल. थोडं थोडं आठवा ना, म्हणजे आत कुठं ठेवलंय का, कोपऱ्या कोपऱ्यात कुठं?
तू आठव, तुला डायरेक्ट एक लाख रुपये.
ए
अरे म्हणजे मला एक लाख आणि हिला एक लाख, उरलेले घे ना तुला तीन लाख. काय अडचण आहे तिकीट सापडलं तर?
हा आठवलं आठवलं. अरे डिग्या घेऊन गेला होता आता मधी.
कोण
डिग्या डिग्या. अहो थांबा, मला येऊ द्या.
हे झाले चल.
अहो मला येऊ द्या ना.
डिग्या कुठे बघ, डिग्याचा पत्ता कुठे आहे?
अहो ऐका ना, मला येऊ द्या ना. अहो जालू भाऊजी, अय तेजा, अरे थांब ना.
सगळे झाले.
अ, जालू भाऊजी थांबा ना. अरे तेजा.
डेपुटी डेपुटी ते कुठे आपला ते आपला ह्यो डिग्या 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 कुठे?
काय काय
अहो सांगा ना कुठे आहे?
अहो डिग्या कुठे सांगा.
मला पण दे, मला पण दे ना.
अहो थांबा तुम्ही, डिग्या कुठे?
गावात गेला काय झालं पण?
गावात गेला?
हा
चला पटकन गावात.
मला दे ना.
चला.
अहो का बसा. चला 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 चला. ए डिग्या इकडे इकडे इकडे.
ए, ठीक आहे, थांब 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 थांब.
मी आता दिला आता.
अरे काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
लॉटरी तिकीट कुठे आहे?
तिकीट कुठे? तिकीट.
अरे माझ्या घरून आणलं तिकीट कुठे आहे?
अरे तिकीट कुठे?
अरे जाल्या श्याम्या, अरे काय करीता?
तिकीट सांगाय.
गप नाही, मारू नको त्याला.
अरे काय त्याला आणि त्याच्या लेकराला हे
हा
अहो
दोघं.
आबा आबा अण्णा आणत नाही त्याला.
मग
ते ना लॉटरीचं तिकीट त्याच्याकडे, ते विचारते कुठे आहे.
हा
अहो ते नाही का माझ्याकडे तिकीट होतं लॉटरीचं, तुम्ही म्हणले याचं काय करणार तू? ते तिकीट मी जाल्याला दिलं, जाल्याने यांना दिलं, यांनी यांना दिलं, आणि शेवटी याच्याकडे आलं.
हा हा हा
आता तिकीट पाहिजे, लागलं तिकीट ते पस्तीस लाख.
पस्तीस लाख रुपये लागले.
हा
तिकीट तिकीट तिकीट
कुठे आहे?
डेप्युटी झाले ते.
डेपुटी, चला चला डेपुटी डेपुटी हो. डेपुटी ओ डेपुटी.
काय रे काय झालं?
अहो डेपुटी तुम्ही ऐकू, अरे ओ त्याला काऊन मारता?
काय केलंय? अख्खं गाव माझ्याकडे आणलं, काय झालंय? ते मागाशी मी माझ्याकडे आलं, ते काय केलंय तू?
त्याच्या सांग, त्याच्या सांग.
अहो त्याने काही नाही केलं.
मग कोण मागं पळाला त्याच्या?
तिकीट कुठे? तिकीट
कोणतं तिकीट?
लॉटरीचं तिकीट.
लॉटरी
ठीक आहे तुम
तू दिलत ना?
तू दिला होता ना?
तू दिले
दिलता ना.
हा ऐका ना, लॉटरीचं कालचं तिकीट कुठे?
अरे हा तिकडे कालचं तिकीट का?
हा.
मग त्याचं काय झालं?
कुठे आहे तिकीट? द्या ना आम्हाला.
लॉटरी लागली रे पस्तीस लाखाची.
हा पस्तीस.
कोणला डिग्याला? डिग्याला लागली मग?
नाही आम्हाला
मला मला मला
ए
आम्हाला लागली आम्हाला.
नाही मला
माझं तिकीट आहे ते, माझं तिकीट आहे माझं.
या बघा, एक
माझ
ए थांबा एक मिनिट.
तिकीट माझं आहे, तिकीट माझं आहे.
ए
त्याच्यावर काय तुझं नाव लिहिलंय काय?
ए अरे थांबा, तिकीट डिग्याचं आहे ना, तिकीट माझ्याकडे दिलं, तुम्ही निघा चला.
माझं तिकीट आहे ते.
अहो काय बोलता तुम्ही, तिकीट माझं आहे.
नाही नाही, मी सल्ला दिलता माझा आहे.
ए, डेपो- सांग ना डेपुटीला.
सांग ना.
अहो हे वहिनीने दिलतं मला.
अहो माझ्याकडे जालू भाऊ त्यांना तेजसने दिलं होतं.
हा हा माझं माझं तिकीट आहे, द्या ना.
डेपुटी देऊन टाकन राव, लय मोठी ऑफर आहे. एक एक लाख रुपये प्रत्येकाला. किती जण आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा दहा लाख रुपये त्याचे वाटून टाक,
ए
तेजस
बाकीचे उरले तुला.
प्रत्येक प्रत्येकाला काय संबंध आहे त्याचा?
पाहिजे पाहिजे लाख रुपये
ए,
ए अरे थांबा ना.
पाहिजे पाहिजे.
बरं
ए थांबा रे, सांगतो करत बसच लागले
तिकीट कुठे सांगा ना.
हा द्या ना, द्या ना.
तेजस.
हा हा कुठे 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 आत आहे का? कुठे कुठे सांगा ना.
कुठे
थांबा रे, थांब ना.
गपना रे जाल्या.
कुठे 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 किचन आहे का?
अरे तिकीट झाले का याच्याकडून घेतलं डिग्याकडून आणि रागा रागा तिकीट फाडलं.
कुठे? हा हा काय
आता
मला काय माहिती, मला काय
काय ते कुठे
कुठं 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 टाकलं फाडून?
माहिती टाकले कुठे आहे इकडं?
हो डेपुटी डेपुटी कुठे टाकले?
इथंच टाकले होते, इथंच टाकले होते मी दाराला.
एक सापडला.
कुठं?
घे बघ, घे बघ, घे बघ.
मला बी सापडले मला
सापडला. ए, मला दोन सापडले.
ए थांबा थांबा, बघू इकडे, बघू इकडे, हे बघू माझ्याकडे बघ, जोडू आपण त्याला.
मला दोन.
डेपुटी डेपुटी आहे बघा.
डेपुटी
ए द्यायच्या सांगून ठेवतो हा तुला, सगळ्यांनी बरोबर वाटून घ्यायची आता.
हा
हा सारखे पैसे वाटायचे, तू काय नाव नाही त्याच्यावर.
ए थांबा ना, थांबा थांबा.
हा हे माझ्याकडे एक तुकडे हे.
हा
डेपुटी माझं घ्या.
हक
अ, पागल ते पिशवीच आहे.
गाई बन.
डेप्युटी आहे बाबा माहिती म्हणे.
अरे ना का जोडायचं ते
ये
हा, असं आता
होतंय का सगळं? होतंय का? जुळतंय का?
गड्या हो, नेमका नंबरचा तुकडा नाही भाऊ.
हा हा
हा ना, नंबरचे दोन्ही तुकडे नाहीत नेमके.
अयो तुला काय दिसत बा?
नाही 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 नाही
हे काय डेपुटी?
ते नंबर नाही रे, ते कोपरा आहे, कोपरा आहे त्यो. आता काय करायचं आईला मला बाय
द्या इकडं माझ्याकडे द्या आता, जाऊ द्या.
बघा ना बघा ना बघा ना बघा ना आधी.
बघा ना, शोधा शोधा, अरे शोधा शोधा कुठेतरी बघा असन वाडा. अरे त्यांची कुठे पॅन्ट काढतो येडे, तिकडे बघ. हे काय बघ.
आहे का हे आहे का?
नाही नाही ते नाही आईला.
नाही रे, ते याच आहे.
ठीक आहे,
हा
नाही हो, ते कचरा आहे, घाण फेकून द्या.
काही नाही का आणू?
काय मला बी आपदा आली भाऊ.
बघा ना, शोधा ना.
अरे
अरे नाही इथं काही शोधायला आता.
काय रे, नाही तुकडा हे का
ओ डेपुटी नीट आठवण कुठं टाकलं राव.
हात कुठवर गेलता तुमचा?
मित्र हो, बघा आता आहे ना, मला काल कळालं नाही, मी फेकलं. आता जनावरांच्या पायाला चिटकून बिटकून गेलंय का कुठं गेलंय काय मला माहित नाही. मला काय माहित पस्तीस लाख लागणार नाही, मी काय पाळलं असतं.
काय डेपुटी तुम्ही
आता तुम्ही याला काय आलं याच्या द्यायचं राव तेजस?
डेपुटी आजपर्यंत मी तुम्हाला एवढं मानत होतो ना, पस्तीस लाख रुपये डेपुटी.
लाख पस्तीस.
अरे मला काय मला काय स्वप्न पडलं काय?
अरे का आलाय चुकत हा माणूस आणि आज चुकला राव तू नामदेवा.
अहो डेपुटी,
अरे पण मला काय माहितीये.
जाऊन दे राव, मी जातो राव. डेपुटी आज चुकलेत राव तुम्ही, जाऊन दे, मी जातो.
अहो पण तारीख तर पाहिजे ना, सोडत का काय मग फाडायचं ना.
अरे बाबा, ह्याला वाईट वळण लागन म्हणून मी लॉटरीत सवय लागेल म्हणून मी फाडलं. मला काय माहित पस्तीस लाख लागते म्हणून. पस्तीस लाख लागणार असते तर असं कशात ठेवलं असतं मी?
मोठी चूक केली नामदेवा आज तो आज चुकला.
डेपुटी, ही अपेक्षाच नव्हती तुमच्याकडनं.
डेपुटी एक काम करा,
डेपुटी लय मोठी चूक केली आयुष्यात तुम्ही.
आबा आबा काय येडे
पैशावाले होत होतो आम्ही.
हा जा. काय हा डेपुटी माझ्याकडे द्या.
येडे झाले का काय तुम्ही? मला माहितच नाही तर काय करतोय ते आता नंबर नाही त्याला.
साधा भाऊ आणि तुम्ही काय म्हणा, अरे पाय घालिता.
हा तर
राई पण सांगायचं ना मला पस्तीस लाख लागणार आहेत म्हणून.
मला काय माहिती आता लागणार होते म्हणून.
तुला बी काय माहिती येड्या, पस्तीस लाख रुपये आले तो लग्न फिग्न तुला बंगला बांधून दिला असता मी.
याच्यात आलं,
नशिबात त्या तेजसच्या नव्हते ना, आपल्या बी नशिबात नव्हते.
जाऊ दे.
आता इथून पुढे लॉटरी तिकीट सापडलं माझ्याकडे आणून देत जा.
नंबर लॉटरी पस्तीस लाख. त्याच्या त्याच्या पस्तीस लाख, त्याच्या त्याच्या पस्तीस लाख.
कोण रे, कोण आरडत रे? आमची दारा पुढं काम घेऊन आरडत रे. याची येडे
डेपुटी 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 पस्तीस लाख, डेपुटी डेपुटी पस्तीस
डेपुटी
ए कमल आरडतो.
नंबर सापडला. पाय बाकी लॉटरी तिकीट कुठं? पस्तीस लाख.
पस्तीस लाख डेपुटी.
नंबर सापडा.
जुळवा पटकन, जुळवा. पुढे ते
अरे अरे ते तिकीट जाले नेलं का?
लॉटरी कुठे? झाले झाले त्याच्या अरे कुठे शोधायचं ह्या जाल्याला आता?
हा ना, जाले डोक खराब केलं डोकं.
जाल्याला काल मला कुठून नंबर सुटे परत जाले.
हा
कोण आहे?
अरे जाले,
अरे जाले,
ओए, जाले अरे इकडे.
तिकीट कुठे खालचं ते?
हा
अरे ते लो अरे लॉटरीचं तिकीट
कोणते?
अरे लॉटरीचे तिकीट काल ते आपण एक तुकडे गोळा केले हे
काल ते
हा
त्यांचं.
हा
त्याच्याकडे नंबर होता डेपुटी.
अरे सापडणार नंबर जाल्या.
अरे ह्यो काय नंबर पस्तीस लाख रुपये भेटते ना आपल्याला.
भेटला की. हा
अयो यो नंबर आयला भारी राव.
हा तिकीट कुठे आहे?
कुठे?
ते रातच्याला मी चूल पेटायला वापरली.
हा?
अरे काय बन्या चुली तुकम नाही गेला बघतोय पस्तीस लाखांनी चुल पेटिली. आता काय करायचं? हाय
नाही नाही डेपुटी, तुम्हाला सांगतो हे पस्तीस लाख ना आपल्या नशिबातच नव्हते.
अरे पण अरे आता नंबर कम खातो, कम खाला नंबर.
आईला तुम्हाला सांगतो. अरे
लोकांना मला भोसनान सांगतोय डेपुटी मी पस्तीस लाख ह्या पस्त्या जाल्याने खाल्ले.
अरे खाल्ले काय खाल्ले याला ना खूप जाऊ द्या.
डेपुटी तुम्ही आणता का बुट काढू, तुम्ही सांगा फक्त आता.
अरे काय हाणून उपयोग आहे, नशिबातच पैसे नाही रे.
जाऊ दे, कुठे हाणतो त्याला?
या नालायकानी बाक पस्तीस लाखाचं तिकीट जाळलं बी खाल्लं बी.
अहो तुम्हाला माहिती का, आयुष्यभर हा पश्चाताप वाटला आपल्याला कायम.
मला नाही वाटणार कुणी जर विचारलं ना त्याच्या जाल्या तर काय कमी ना, मी म्हणे ह्या पाठ्याने पस्तीस लाखाचं तिकीट खाऊन कमीले.
अरे काय नादी लागायला, चला.
चला चला मी लय मारीन, पटकन पटकन चला. आईला
श्याम्या सकाळ सकाळ गार वाजवतो भाऊ, म्हाताऱ्या माणसाने तो बाहेरच नाही निघावा.
हम्म खरंय, बरं बरं का आता
श्याम्या गोरे गोरे मुकडे तर काला काला चष्मा.
राम राम.
टडून टडून.
काढतो हो काढतो. टिंगल्या ज्या आल्या तुला आहे ना माझ्याकडे काही बघितलं का तुला नुसते गाणे सुचत आहेत.
जाल्या.
हा
अरे गावचे डेप्युटी आहेत ते, हा त्यांनीच करायचा नाद, आपलं काय खरंय? हा
नाही भाऊ,
हम्म
मग
आपण आपण गरीब माणसं ना श्याम्या.
गुलाबे
आता माग तो राय बनवता, आता कोणता घेतला काय ना, कोणता नाव आहे काय त्याचं?
हा
गपरे, नाव येत नाही तुला आता. हे गुची
काय काय
गोची
ग्लुची ग्लुची
श्याम्या बरं झालं दुसरं
तुम्हाला नाव घेताय ना, तुम्ही गप बसा.
काय ग्लुची का गुची काय आता नावाला काय करायचं?
नाही तर
बरं ते जाऊ दे, महत्वाचा मुद्दा.
काय
अहो तुम्हाला सांगतो, ते पहा तुम्ही स्टेज समोर किती काँग्रेस उगवले.
हा काढून टाका तेवढं.
हा अहो गावात मग गावात कोणी आलं गेलं तर काय म्हणतील?
मला काय दाखवता तुम्ही काँग्रेस उगलय म्हणून?
अहो
तुम्ही गावातले नाहीत काय? का उक्त घेतलं मी सगळं?
आम्ही गावातले म्हणून लक्ष ठेवतो. ते कोणतरी फार कचरा कुंडा केली, ते कचरा सगळा टाकून आणून टाकते तिथे.
मग
सांगा बरं
हे बघ तुम्ही आहे ना मला ते काम सांगू नका. गाव सगळ्याचं आहे, सगळ्यांनी काम केलं पाहिजे. सरपंच आणि उपसरपंचांनी एकट्याने मुक्त नाही घेतलं सगळं.
मग करून टाका ना सगळे काम मिळून.
कोण काम करीन ते?
सगळे मिळून करा ना मग, करा ना एक दिवस श्रमदान, करा एक दिवस श्रमदान.
हा होय. नाही भाऊ माझ्याकडे पैसे बिशे काय नाहीत भाऊ श्यामे, मी काय दान करणार नाही भाऊ. सरदाम म्हणजे काय काय सरदाम?
अरे
त्याला सांगतोय मित्राला, दिसतोय बरोबर राहतो तो.
काही नाही, श्रमदान करायचं असतं,
ए श्यामे माझ्याकडे कुठं पैसे?
त्याला पैसे नाही द्यावा लागत, कष्टदान करायचे असते.
मग आतापर्यंत मग कष्ट दान केलेत मी.
ऐका.
ए याडपाट्या, त्या कष्टदान आहे ना सुगंधा मॅडमला यांना त्यांना केले असते तुम्ही बरं का?
तुम्हाला नाही केलं का? तुमचं काम नाही केलं काय मी?
अरे पण मग दहा वीस रुपये
काय काय काम केलंय?
हा,
घेतोस ना तू.
काय काम केलंय?
दहा वीस रुपयात मग काय असं दहा वीस रुपयात काम होत असतं काय कुठं?
अरे मग तुझ्या लक्षात नाही आलं, कष्टदान करणं किंवा श्रमदान करणं म्हणजे त्याचा मोबदला न घेणं, म्हणजे न पैसे करता केलेलं काम म्हणजे श्रमदान.
अरे येड्या, गावाच्या विकासाकरता किंवा महाराष्ट्राच्या राज्याच्या विकासाकरता आपण जे आपल्या परीनं होता येईल तेवढं श्रमदान करायचं.
असं आहे का? हा,
गावची स्वच्छता म्हणा, गावचा एखादा रस्ता म्हणा, तो आपल्या स्वखर्चाने करायचा किंवा स्वतः कष्ट करून करायचा, याला श्रमदान म्हणतात.
आम्ही ना दोघं मिळून कष्ट करून करू डेपुटी.
काय
सांगा मग किती पैसे द्या,
अरे याच्या टांगणार तोंडात.
ठरा ना मग तेवढं आपलं.
हा
अरे पैसे तर घ्यायचे नाही ना.
ए मग कशाला काम करू मी? मला काय करायची त्याच?
इकडे इकडे तू इकडे.
काय
अरे श्रमदान म्हणजे पैसे न घेता काम करणे, आपले स्वतःचे कष्ट दान करायचे म्हणजे आपण स्वतः काम करायचे. आता याच्यावर परत याच्यावर बुद्धी चालू नको तू, एवढंच लक्षात ठेव.
कष्ट कसे दान करायचे?
ए तू ग बस, बस ग तू तू बस ग बस.
शांत बस, बोल नको अजिबात.
श्याम आहे, एक काम करतो, सगळ्याच्या घरी घरी जाऊन सांगू आणि आज दुपारी सगळे जमा किंवा मग थोड्या वेळाने जमा आणि सगळ्यांनी हे करा.
हा नाही सगळ्याला सांगावं लागेल गावात. चालेल, काय करू आज निरोप देऊ. हा आणि थोड्या वेळाने लगेच बोलून घेऊ सगळे.
हा हा, आज निरोप देऊन थोड्या वेळाने बोलून घेऊ. म्हणजे येडा झाला काय तू?
मग कसं करायचं?
आता थोड्या वेळ निरोप देऊ आणि सकाळी दोन तासाचं काम आहे, या सगळ्यांनी तेवढं करून टाकू. चला हे चल रे, चल ना.
चला बरं लगेच निरोप देऊ. चला सगळ्या, चले चल चाल. डेपुटी दोन चार जणांना सांगितले आता गावात.
हे आबा आले, आबाला सांगू.
हा आबाला बी सांग.
राम राम आबा. थांबा ना, थांबा ना, तुमच्याकडे काम आहे काय? चालावा माणूस, एवढा माणूस फ्रेश असतो गावामध्ये.
मग योगाचे परिणाम आहेत ते, योगा करते रोज ते.
हा तेवढा आहे.
आनंदी राहायचं एकदम मस्त.
बरं आबा, काय केलंय आपल्या त्या मंदिराच्या अलीकडे स्टेज नाही का, त्याच्या पुढं लय काँग्रेस झाले, तर आता कोणी काय येत नाही कामाला यायला त्याला, तर आपल्या सगळ्या गावातल्या काही मोजक्या मोजक्या लोकांनी मिळून तेवढं श्रमदान करायचे.
बोला. बर,
श्रमदानाला या थोड्या वेळाने.
हा थोड्या वेळाने या, एक दोन तासात ते काम होऊन जाईल.
ते देवळाच्या पाठीमागं बी आहे ना थोडं गवत.
हा ते बी करू ना, ते बी करू, ते बी करू.
चालन चालन.
हा
बरं का, या या म्हणलं.
काय श्याम्या
येईल ना, तो येणार आहे.
येणार आहे ना?
हा येणार आहे, तेवढे येणार, सगळे येणार आहेत.
आणि झाल्या
मी नाही.
तुम्ही या थोड्या वेळाने बरं का.
बरं का आबा?
हा चला
अय जाल्या इकडे होय.
चला. ए आप्पाला आहेत का आप्पा?
आहे ना आहे ना आप्पा.
आप्पा राम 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 राम. आप्पा सामाजिक कार्यालय तत्पर असते.
हा
काय केलंय आपण, आज श्रमदान ठेवले गावामध्ये, लोक भेटत नाहीत कामाला.
चाल
त्या मंदिरापाशी, मंदिराच्या अलीकडचं थोडं गाच पण वाढलंय ना, सगळ्या गावातले लोक मिळून काढणार इथं, तर तेवढं तुम्ही आवर्जून या बरं का.
किती वाजता?
एक दोन तासांनी या. हा नक्की, हा या, चालतं.
नक्की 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 चालेल. या आप्पा.
हा चला रे, चला ना. अरे हे तरुण पोरांना सांगा ना.
अय विशाल,
विशाल सांग, तू सांग ना, मी सांगायला लागलो सगळं मला.
आणि काय झालं डेपुटी? काही नाही, हे बघ आपल्या गावात आहे ना ते हे नाही का व्यासपीठाचं आपलं स्टेज, त्याच्या शेजारी लोकांनी कचरा टाकला आणि काँग्रेस बी उगाले, तर ते सगळं डेप्युटी म्हणले श्रमदानातून आपण साफ करू, असं कोणी येत नाही. कळलं ना तुला?
तेवढं श्रमदान आले. हा नक्की, आणि पोरं घेऊन ये बरं का.
दोन दोन तासांनी गावात जमायचं सगळ्यांनी. हा तुझे मित्र मित्र काय असेल सगळ्याला बोलणार. हा चल ये लवकर.
हा चालेल. हा तू ये ना, कचरा नको म्हणू, काँग्रेस उपटायला बोल.
हा आपला हा काँग्रेस कचरा उचला कोणी यायचं.
चले.
बघितलं का?
गावात सोडलाई कठाळ्या.
कठाळ्या नाही, ह्यो योग्य याला नाद लावितो, याची रील काढायला याला नेतो, माहितीये का तुम्हाला?
हा
बरं आज काहीच बोलू नका त्यांना, आज फक्त त्यांना काय आहे ते सांगा.
बर ठीक आहे,
तू काय कर, थोड्या वेळाने श्रमदान ठेवलंय आपण बरं का, आपल्या घरच्या भाकरी खायच्या आणि इथं श्रमदानाला यायचं बरं का.
ठीक आहे. हा म्हणजे असं समजायचं नाही डेपुटी आपले आहेत म्हणून आपण यायचं नाही, कामाला यायचं इथं श्रमदान काय ते काँग्रेस उपटायचं व्यासपीठा बसलं.
हा हा नाही ते लोक म्हणते डेपुटी सगळ्याला सांगतो आणि हेच घरी राहिला बरं का. थोड्या वेळाने जेव आणि इकडे डायरेक्ट मंदिराकडे.
ज्यावेळेस येतो ना.
ज्या वेळेला नाही तिथं
नको आगावानी बोल, जेवायला नाही तिथं. आणि ये बरं का थोड्या वेळाने, एखाद दिवस कर काम.
हा येतो ना.
रील काढायला बोलतो ना तुला, आता काँग्रेस काढायला बोलव याला तिथं गावात.
चल ए चला, अजून अख्ख्या गावाला सांगितलं. चला
हा चला चला बरं का, चला.
काळे भाऊ आले, त्यांना सांगा रे.
हा काय मामा सांगतो बाय.
काय म्हणता?
काही नाही, सांगू मी.
हा सांग सांग.
हा गावात आहे ना आपलं ते व्यासपीठा शेजारी थोडं काँग्रेस बिंग्रेस झालं ना, ते उपटायचे.
हा
हे काम भारी केलं. पेट्रोल जळतंय, नैसर्गिक आपली संपत्ती आहे ती.
मग हा
बरं ती जाऊ द्या. तर आपल्या व्यासपीठा शेजारी लय काँग्रेस झालंय, तर तेवढं ते उपटायचंय म्हणून श्रमदान करायला या थोड्या वेळात. हा
मग असं करतो ना, आता मी लग्नाला निघालो, हे लग्नाहून आले येतो ना, माझ्या वाटेच ठेवा ना तुम्ही.
बरं बरं चला.
बरोबर लग्नाहून या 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 लग्नाहून आलो या.
एक एक काम करा ना, प्लॅस्टिकच्या गालासमोर ना बुंदी आणा, कारण खिसा बी तेलकट होत नाही. <laughs>
अरे त्यांना कुठं बुंदी सांगतो, चांगल्या लग्नाला चालले तर तुम्ही या लग्नाहून.
बर
तुला बुंदी आहे ना एखाद्या बारला दोन किलो बुंदी आणतो.
दोन गाला सांगा.
चला हा चला बा झालं,
दोघा दोघांना आणतो, दोघांना.
हा दोन गाला सांग.
चला आता.
आता कोण राहिलं सांगायचं?
आता कोण राहिले गड्या? कोण आहे अजून?
चालू आहे ना काय?
कोण आहे अजून?
झाले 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 ते हे मेन माणूसच राहिला गावातला.
कोण रे?
कोण?
आपली सुगंधा.
तिला कशाला बोली तो?
काय झालं?
काय झालं म्हणजे हात मळते तिचे.
अरे येडाय का तेवढं ती कामाला आली म्हणजे आपला टाइमपास.
त्यांना बोलून टाइमपास नका करू, काम करा काम.
नाही
नाही नाही
बरं एक काम करतो मी, तोपर्यंत जरा थोडं पानटुकडा करून येतो, म्हणजे आधार राहील.
हा तुम्ही काय करा, तुम्ही पानटुकडा करा, आम्ही सुगंधाबाईच्या घरी जातो, तिला निरोप बी देतो, तिथं जेवण करतो, आहे की
हम्म.
हा
नाही?
अरे कशाला तिथे जेवण करता? तुमच्या घरी जाणार तो का तुमच्या घरी जळालेत का काय?
अहो आमच्या घरच्या भाकरीना गोड नाही लागत.
कमून
माया भाकरी केलेल्या सगळ्या कारपत्या.
जळूनच जाते
तो लक्ष भाकरी करताना भाकरीकडे कुठं असतं, तो दुसरीकडे चाकरीकडे असतं लक्ष.
बाई दानशुऱ्यात
बरं
हा हा
दोन तरी भाकरी शिल्लक असत्यात.
बरं काय करायचं ते करा, कुठं जेवायचं ते जेवण, पटकन या, मी आलो जाऊन.
हा
माणूस काय मग असा टोचा मारून जातो. चल
कशाचं श्रमदान, कशाचं काय, डोक्याला ताण नाही घ्यायचं जास्त, तुला सांगतो मी.
हा मी सगळ्या माणसाला मागून <laughs>
काय सांगतो, चल इथं पटत बा आपल्याला. हा
साधारण कथा पायरी बसलेली बाई आपली वाट बघत
मग
हा मग तुमची वाट बघायला जसं तुम्ही माझ्यासोबत गठोडे बांधून घेऊन आता पैशाचे.
फक्त माझ्यासाठी.
हा माझ्यासाठी
हा बर जेवली का?
जेवायचं आता, बसायचं बारा वाजता आले.
एक काम कर, चल दोन ताटं कर लगेच.
ओय श्याम्या, मी कुठं गेलो? एवढा ढवळा फ्लॅग गडी इथं बसलाय जे आल्यान दिसत नाही का तुला? तीन ताट कर.
तीन कुठून मी दोनच चपात्या केल्यात.
बघ हाय का दोन चपात्या केल्या, ती एक खाईन मी एक खाईन, तू बघ. हा
गप आहे, ती एक खाईन मी एक खाईन. तू साईडला आमच्याकडे बघत राय कावळ्यावानी.
ए
अ काय पण काय दोन चपात्या केल्या होत्या मला लागतात खायला.
कळलं ना तुला?
हा.
दोन ताटं कर.
तुला कळलं ना, तिने दोनच चपात्या केल्यात.
निघा वा घरी जाऊन भाकरी खा, घरचं दार द्यायचं सोडून लोकांच्या दारात जाऊन खायचं.
अगं चांगलं सांगायला आलो तुला, ते डेपुटीने तिकडे श्रमदान ठेवले ना, जाऊ नको म्हणून कोणी सांगायला आलं तर, म्हणून म्हणलं आपला हात राहू कडी लावून घेऊ जेऊ, बस संपला विषय, कशाला डोक्याला ताण नाही.
हा हा
आज जळकड लावून घेऊन जेवण संपला विषय. पण श्रमदानासाठी बोलवलं जाऊ ना आपण, येते ना काय थोडस काम केलं ना काय होणार आहे.
नाही नाही जाऊ नको, डेपुटी तिकून पैसे घेणार आहेत वरून ग्रामपंचायतून.
म्हणजे आपण काम करायचे आणि टेंडर तिकून पास करून पैसे घ्यायचे, आपल्याला काय फायदा त्याचा?
हा मग
हा का?
हा
आपण हातपाय मळायचे.
हो पण आपल्या गावचंच काम आहे, गेलो असतो तेवढंच गावामध्ये थोडस बरं वाटतं.
काही नको झाल्या, तुझाही पटकन चल जेवायला कर.
ऐ मला हाकून देतो तू इथं बसतो काय?
ओ मला नाही जेवायचं नाही का तुम्ही?
चल निघ बर.
तुम्ही दोघं पण इथून निघा आता, नाही तर मी तुम्हाला धक्के देईन दोघांना इथून.
यामुळे ना कवाच मला जेवायला भेटत नाही आले इथं.
तुझ्यामुळे ना मला कधीच तोंडात घास घातलेला खाली पोटात जात नाही.
हा अजून कसे येणार कोणी? ठीक आहे आला, ठीक आहे. अरे आले की नाही लोक?
मला वाटलं आले असतील.
अरे कोणीच नाही, अर्धा पाऊण तास झालं मी इथे चक्रा मारतोय.
गावात तुम्ही दिसना.
दो एक दीड तासात येतो मला म्हणले, कोणीच आहे ना काय लय काम आहे वय, दोन तासाचं काम आहे राव.
मग आता आपण दोघांनी सरत श्रमदान.
दोघात काय होणार हे, दोघाला जाईन दिवस, दिवसाचा दोन दिवस नाही होय दोघांना.
मग आता
एक काम कर बरं तू, श्याम ते भेटत का बघ, आणि मी बाकीचे आबा फेबा कोण आहे का बघू त्यांच्याकडे.
बर बर
या असे लोक ना टायमाला येणार नाही बघ.
बर बर.
योग्य शर्ट लयच भारी रे.
दिवाळीला घेतला भारी ना.
होय
हम्म
का बर धुंडळी बसले, चला.
कुठं?
कुठं
ते श्रमदान म्हणले ना तुम्ही,
हा
कोणतं
ते तेच बसलं तांदळा साडायचं ना.
काढा ना मग.
हा
तुम्ही सतत धरून हिंडत, याला सांग त्याला सांग, चला
हा तेवढाच उद्योग आहे का मला? ठीक आहे. हा तुमच्या डेपुटीला नाही भाऊ काम. तुम्ही काय करता माहितीये का, आमच्याकडून घेता श्रमदानातून काम करून गावकऱ्याकडून, आणि वरून पैसा आला का ठेवताना दाबून.
हा
आम्हाला काय करत त्याच?
आपल्या गावासाठी ना, हा का दुसऱ्यासाठी?
गाव कोणाचं आहे? गाव कोणाचं तुमचं आहे ना?
पण तुम्ही पण आहे त्याच्यात.
ए गावासाठी हाय पण डेपुटी ना ग्रामपंचायत मधून निधी काढते त्याच्यावर आम्हाला काय भेटणार आहे?
हा अरे पण निधी ताडते पण आपल्या गावासाठी नंतर वापरता येईल ना तो.
ठेंग्या. हम्म
ए ए चल, आम्हाला माहिती तू
नाही नाही
चल निघ निघ चल
त्याच घरातला आहे आणि तुलाच पैसे भेटते, आम्हाला नको सांग. चल निघ ए योग्य जा हाकलून, आपल्याला नाही जायचं कामाला कुठं.
चला बरं राव, तुम्ही येतो मग येड्यात करून.
चल अरे बस योग्य आपलं, चल जा तिकडे.
चला हो.
निघ. कशाला मुळे आप करतो रे आमचा?
बरं का योग्य, मला पण असं एक शर्ट लय घालायची इच्छा, पण या कपड्यामुळे घालता येत नाही काय.
भेटले का लोक?
आता जे लोक भेटले नाही ते जालन श्याम्या ते बसले तिथं ताटाडावर, ते म्हणते तुला आणि तुझ्या डेपुटीला जायचं आम नाही, आता निधी तुमच्या घरात घालायचा ना, आमच्या इथून काम करून द्यायचं.
काय म्हणले? हा आईला हे नालायक घेत राव दोघं जण.
चला म्हणलं राव, हातापाया पडलं त्यांनी.
त्यांच्या त्यांनीच नात काढाय, श्रमदान करू आणि ते काम पूर्ण करून घेऊन कोणता निधी घातलाय का? पदर पैसे घालतोय मी, कावा निधी घालतोय का?
आपण मी त्यांना म्हणलं आपल्या गावासाठी राव, चला म्हणलं पापार हातापाया पडलो.
गावासाठी गावासाठी काही करायचं म्हणलं ना हे लोक लय मागं पुढं पाहते. जाऊ दे, का आपल्याच घरचं एकट्याचं नाही ते सगळे. तू जाय घरी जा, जाऊ दे मरू.
बर.
का बाबा?
हा बोला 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 डेपुटी.
अहो कम आले नाही श्रमदानाला येतो म्हणले थोडं.
माझे ना हात पहिले दुखायला लागले होते.
अहो किती होतं, दोन मिनिटात तुमच्या नादावादा पोरांनी केलं असतं.
हा बरोबर आहे, पण आता जास्त काम नाही होत माझ्याकडून.
काय बाई गावातले लोक बी ना, ते श्रमदान बी झालं असतं आणि जरा वरून ग्रामपंचायतला पैसे आले ते गावातल्या लोकांना थोडेफार दोन दोन अडीच हजार रुपये द्यायचे होते मला.
हम्म.
म्हणलं श्रमदान नाही ना आले, म्हणलं नाही ना आले, म्हणलं श्रमदान होईन, बाकीच्या लोकांना पैसे बी देता येतील, वरून पैसे आले लोकांकरता.
झाले ते आले असतील ना तुमच्या बरोबर? हा पैसे आले?
हा ग्रामपंचायतला द्यायचे दोन दोन तीन तीन हजार रुपये लोकांना, हा वाटायला झाले ते, पण मी म्हणलं श्रमदानला आले म्हणजे वाटीत येते, पण कोणीच आलं नाही.
काय बोलत? अर थांबा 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 डेपुटी, तुम्ही बसा.
काय
पण मी काय म्हणतो, काय करता येईल याच्यावर?
आता काय नाही करता येत, जाऊ द्या.
बरं मग नाही काय करता यायचं का?
काय नाही करता येत आता, जाऊ का? जातो मी आता.
आबा चल लाग.
हा हे बघ, ती गोणी ते पडली तिथं बघ.
हा हा
हा हा
तुम्हाला सांग का आबा, पैसे म्हणले माझ्या अंगात होते.
हा ना, हे चिंध्या उचल.
हा सगळं उचलू तुम्ही.
हा ही प्लास्टिकची पिशवी,
भरा भरा सगळं भरा याच्यात टाका याच्यात.
प्लास्टिक ठेवायचं नाही बरं गावात,
टाकायचं शामराव.
या या गुरी टाका तिकडं.
प्लास्टिक ठेवायचं नाही.
एका एका जागी गोळा करा सगळं, मग भरू आपण सगळं.
हा हा नाही इथं टाकतो मी.
हा टाका टाका टाका.
हा
हे घ्या चला उपटा काँग्रेस उपटा.
काम करू लागा ना.
करतोय.
ए काम करा रे, पोरीला हे करू नका.
ए जाल्या उभं नको राहू, गोळा कर गोळा कर टाक.
एका जागी करा रे, एका जागी करा.
हा डेपुटी आले वाटतं. हा
डेपुटी
अरे हो, काय भानगड सगळे जमून
झालं सगळं साफसफाई सगळे करून टाकली.
काय श्रमदान केलं काय?
डेपुटी सगळं काँग्रेस बिंग्रेस उठून एकदम चकाचक, ते स्टेज सुद्धा धुवून काढलंय पाणी
सगळं
हा का?
मारून.
हा
अरे वा, धन्यवाद ग्रामपंचायती वतीने तुमचा धन्यवाद आहे.
हा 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 धन्यवाद.
आबा.
तर आपलं काम होतं.
बरं ऐका ना, पैसे देऊन टाका ना यांना.
काय
हा ते
कोणते पैसे
ते तू म्हणले ना पैसे येतात वरून म्हणून
कशासाठी?
श्रमदानासाठी.
हे हे श्रमदानासाठी का पैसे आहेत आपल्याकडे?
मग
आबा अहो तुम्ही काय म्हणले दोन दोन तीन तीन हजार रुपये आले.
अहो मी गावात सगळ्यांना जमा करून नेलं तिथं, तुमचे पैसे आलेले आहेत म्हणून.
हा का?
हा आणि एकदम चाकाचक झालं बरं का, एकदम चाकाचक.
अच्छा अच्छा अच्छा, चांगलं केलं ना?
यांनी लय भारी काम केलं.
हा मग
हा
मी पण केलं.
मी काम
हा
केलं ना सगळ्यांनी?
हा तू तू बी केलं तू. हा हिनी माग वळवळू काम केलं.
हा पैसे बिशे काय आलेलं नाही तर सकाळी प्रेमाने बोलवलं सगळ्याला, या सगळ्या गावाचं काम होतं, गावाचाच विकास, ज्या तिथं कार्यक्रम असतो तेव्हा पैसे तवा सगळे तिथं बसले असते त्या पटांगणामध्ये. हा गाचपान काढायला श्रमदानाला या म्हणले तरी आले नाही कोणी. मी तिथं एक दीड तास वाट बघितलं आणि पैशाचं नाव काढल्याबरोबर सगळे कसे पटापट आले.
डेपुटी मी हा म्हटलं ते यायला, पण ह्या दोघंच मला नाही म्हटले.
हो बसा.
हा यांनी काय केलं माहितीये का, माझ्या बरोबर हिंडले बी सांगायला लोकांना, आणि लोकांना सांगू लागले की या म्हणून, आणि मी गेल्यानंतर परत म्हणले की काय ते डेप्युटीचं खरं आहे, ते काय पैसे खातोय गावातले. अरे
यो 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 श्याम्या श्याम्या मी तुमच्या पुढे पळत होतो नव्हतो.
होय
अरे हा उंदराला मांजर साक्षी, तू आहे ना.
आत डोळ्याचा बारक्या डोळ्याचा तुलाही छत्र आहे, मला सांगू नका. काय झालं गावात आता श्रमदान केलं, बरं वाटलं ना जरशिक? होय आबा, मग अशी विचारतो मला श्रमदानाला का नाही आलं तर माझे हातपाय दुखत आहेत म्हटले.
हा
आणि जेव्हा पैशाचं नाव काढलं सगळ्यांच्या पुढे तुम्ही होते श्रमदानाला. हा
हा बरोबर आहे ना, मग सगळ्यांना पैसे होते ना गावात, सगळ्यांना पैसे मिळतील ना, म्हणून मी काम केलं, सगळ्यांना बोलून आणलं.
असं ना? अहो तुम्ही गावातले ज्येष्ठ नागरिक आहेत, बोलून आणलं ते चांगलं केलं, पण पैशाचा निरोप तुमच्या घरीच पोहोचावा लागला मला.
मग
पण हे सगळं तुम्ही जे केलं ना हे पैशासाठीच केलं ना. आधी कुठं तयार झाले तुम्ही? हम्म अरे श्यामा जालू, तुम्ही तरुण पोरं येत, गावाच्या विकासासाठी थोडं योगदान दिलं पाहिजे. सगळ्यात पैसे ग्रामपंचायत सगळंच शासन निधी देत नाही, गावातल्या लोकांनी बी थोडंफार गावासाठी केलं तर काय मरत नाही बरं का?
हा
हा हा काय करतो, काय होत नाही, तो ढेरी कमी होईल काम केल्यानी. आणि ग्रामपंचायती वतीने मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो, तुम्ही आलात, श्रमदान केलं त्याबद्दल सर्वांचे आभार. चालेल, गावासाठीच केलंय, काय माझ्यासाठी नाही केलेलं.
मग चहा तर सांगा.
चहा सांगायचा का?
आभार घेतले ना आता, चला.
उठा.
चल चल,
झोपला काय इकडं? असं ऐकले मला झोपच येते.
मी येतो चहा पिऊन.
बरं ए चहा टाक ग. आबा आलेत. आबा तुम्ही राव खरं
सांगितलं होय चहा. मला मला चहा.
आले का?
ए का बसा का बसा, बरोबर केलं त्यांनी, माहितीये का?
मला माहित गेले कस काय. ए दोन चार कप टाक ग.